मित्रांनो, आजचा टॉपिक आहे एनर्जी आणि व्हायब्रेशन. आता एनर्जीच्या बाबतीत साधा नियम आहे, सायन्समध्ये आपण कदाचित अभ्यासला असेल की energy cannot be created, not be destroyed, it can transform into one form into another form. Energy तयार पण करता येत नाही, एनर्जी डिस्ट्रॉय पण करता येत नाही, म्हणजे एनर्जीचा नाश पण करता येत नाही. ती फक्त एका फॉर्ममधून दुसऱ्या फॉर्ममध्ये, एका रूपामधून दुसऱ्या रूपमध्ये जाऊ शकते. हा नियम आपल्याला पण लागू होतो. आपल्यामध्ये सुद्धा एनर्जी आहे आणि ती एनर्जी आपल्यामध्ये असते, फक्त ती वेगवेगळ्या रूपामध्ये प्रगट होते. लक्षात घ्या, म्हणजे आपली एनर्जी आपण कशासाठी लावतोय, त्या एनर्जीच्या माध्यमातून आपण कोणते व्हायब्रेशन देतोय, कोणाला देतोय, कशासाठी देतोय, कुठं देतोय, किती प्रमाणात देतोय, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. एनर्जी तीच आहे. समजा आपली तारुण्य आहे, आपल्या तारुण्याची एनर्जी आहे, या तारुण्याची एनर्जी आपण कशासाठी लावतोय? आपण करिअर घडवण्यासाठी लावतोय का आपण कुठेतरी समाजकारणामध्ये लावतोय का राजकारणामध्ये लावतोय का आपल्या तारुण्याची एनर्जी आपण कुठेतरी मस्ती करण्यामध्ये लावतोय? एनर्जी एकच आहे. म्हणजे तारुण्याच्या अवस्थेमध्ये आपण ती एनर्जी मस्ती करायला लावली, ती एनर्जी समाजकारणामध्ये लावली, ती एनर्जी राजकारणामध्ये लावली, ती एनर्जी करिअर घडवण्यामध्ये लावली, ती एनर्जी कौशल्य विकसितमध्ये लावली, तर त्यानुसार रिझल्ट येत राहणार आहे. त्यामुळे प्रत्येक वेळेस आपली एनर्जी कुठं लावायची हे आपण समजून घेतलं पाहिजे. कारण ती एनर्जी तयार पण होत नाही, ती एनर्जी नाश पण करता येत नाही, फक्त ती एका फॉर्मॅटमधून दुसऱ्या फॉर्मॅटमध्ये ट्रान्सफॉर्म होती. त्यामुळं एनर्जी व्यवस्थित वापरा. आपण कुठे एनर्जी देतोय आणि व्हायब्रेशनसुद्धा कोणत्या व्हायब्रेशनशी आपण मॅच होतोय, कोणत्या फ्रिक्वेन्सीशी आपण मॅच होतोय. आता उदाहरण जर घेतलं, आपण मोबाईलचं उदाहरण घेऊ. इथं एअरटेलची पण रेंज आहे, व्होडाफोनची पण रेंज आहे, जिओची पण रेंज आहे, सगळ्या बऱ्याच नेटवर्कची इथं रेंज आहे. पण आपलं सिम कार्ड जर जिओला ट्यून झालं तर आपल्याला जिओचे सिग्नल मिळतात, ते जर एअरटेलला ट्यून झालं तर एअरटेलचे सिग्नल मिळतात. म्हणजे जे सिग्नलला आपण ट्यून होऊ ते सिग्नल आपल्याला मिळतात. ज्या व्हायब्रेशनला आपण मॅच करू, ज्या व्हायब्रेशनला आपण मॅच होऊ ते व्हायब्रेशन आपल्याला रिटर्न मिळतात. ती फ्रिक्वेन्सीला आपण मॅच होतो आणि तसं आपल्या आयुष्यात घडायला लागतं. त्यामुळं आपण पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतील, निगेटिव्ह व्हायब्रेशन असेल. पुन्हा प्रश्न आहे बरं का, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन म्हणजे काय, निगेटिव्ह व्हायब्रेशन म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं काय, व्हायब्रेशन व्हायब्रेशन आहे, बस, व्हायब्रेशन व्हायब्रेशन आहे. पण आज त्याच्यावर जास्त आपण बोल बोलणार नाही. मग ज्या व्हायब्रेशनला आपण मॅच होतो ना, त्याच गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतात, त्याच गोष्टी आपल्याकडे यायला लागतात. आणि आपण कोणत्या व्हायब्रेशनला मॅच होतोय, आपण कोणतं व्हायब्रेशन देतोय हे सुद्धा समजून घेता आलं पाहिजे. एक उदाहरण सांगतो. समजा घरामध्ये आई आहे आणि छोटासा मुलगा आहे, आणि असं समजू थोड्या वेळासाठी उदाहरण म्हणून घ्या की छोटा मुलगा जो आहे तो चिडलेला आहे, शाळेतून आला, त्याच्या शाळेत काहीतरी झालेलं आहे, शाळेत कोणत्या मित्राबरोबर भांडण झालेलं आहे, मग शाळेतून घरी आलेला आहे, शूज असे काढून फेकले, घरामध्ये भांडे आदळतोय, बॅग कुठेतरी फेकतोय, म्हणजे तो ऑलरेडी चिडलेला आहे, तो ऑलरेडी डिस्टर्ब आहे. त्याची एनर्जी, त्याचे व्हायब्रेशन थोड्या वेळासाठी कन्सिडर करा की आपल्या भाषेमध्ये, व्यावहारिक भाषेमध्ये निगेटिव्ह आहे, थोड्या वेळासाठी कन्सिडर करा. मग आता कन्सिडर करा, समजा एक ते दहा आपण व्हायब्रेशनचं जर मूल्यमापन केलं तर कल्पना करा त्याचे व्हायब्रेशन दोन पॉईंट आहेत.
आणि आई शांत होती, आईने छानपैकी दुपारी मेडिटेशन केलं होतं आणि आईचं व्हायब्रेशन आता नऊ आहे, आठ आहे, आठ किंवा नऊ आहे, जे असेल ते असेल. आता आईचं व्हायब्रेशन छान आहे आणि त्या मुलाचं व्हायब्रेशन दोन आहे. तो ऑलरेडी निगेटिव्ह व्हायब्रेशन सोडतोय, तो कोणाच तरी राग कोणावर तरी काढतोय. अशा केसमध्ये तो मुलगा घरामध्ये भांडे आदळतोय, ग्लास खाली पाडतोय, दप्तर फेकून देतोय. अशा वेळेस आईची रिॲक्शन काय असेल? आई कदाचित चिडेल, आई पण ओरडेल, आईमध्ये पण तेच व्हायब्रेशन क्रिएट होतील, आई पण तेच व्हायब्रेशन ॲब्सॉर्ब करून तेच व्हायब्रेशन त्या मुलाला देईल. मग त्यानंतर रिझल्ट काय येईल? त्या मुलाचे व्हायब्रेशन जर पॉईंट दोन होते आणि आईचे जर पॉईंट आठ होते आणि आई पण चिडली, आईंनी तसेच व्हायब्रेशन दिले तर आईचे व्हायब्रेशन येतील चारवर आणि मुलाचे व्हायब्रेशन राहतील दोनवर किंवा ते येतील झिरोवर. म्हणजे दोघांचे पण ते व्हायब्रेशन खाली आले. लक्षात घ्या, दोघांचे पण खाली आले. पण गरज काय होती? त्या मुलाचे दोन होते, तो काहीतरी प्रॉब्लेममध्ये होता, तो इमोशनली डिस्टर्ब होता, शाळेत काहीतरी भांडण कोणत्या तरी मित्राबरोबर करून आलेला होता. मग अशा केसमध्ये आईने आपले व्हायब्रेशन डाऊन न करता आईने त्या मुलाचे व्हायब्रेशन वाढवणं आवश्यक होतं. आईने आपली एनर्जी डाऊन न करता आईने त्या मुलाची एनर्जी वाढवणं आवश्यक होतं. आईने त्याला विचारायला पाहिजे होतं, बेटा काय झालं, तू असं का करतोय, तू का चिडचिड करतोय, काही झालं का शाळेत, कोणी रागवलं का? आईने त्याला समजून घेऊन आईने जर आपले व्हायब्रेशन जर त्याला दिले असते, आईने जर ती पॉझिटिव्ह एनर्जी त्याला दिली असते तर आईचे व्हायब्रेशन आठ होते, आईचे व्हायब्रेशन ते देण्यासाठी वाढावं लागले असते, आईचे व्हायब्रेशन कदाचित दहा झाले असतं आणि त्या मुलाचं व्हायब्रेशन पण सहा सातवर आई आणू शकले असते आणि पुन्हा घरामध्ये एनर्जी, पुन्हा घरामध्ये वातावरण चांगलं झालं असतं, पुन्हा घरामध्ये ते सकारात्मक व्हायब्रेशन आलं असतं. त्यामुळं आपण दुसऱ्या माणसाला कसं व्हायब्रेशन देतोय, कधी कधी आपण दुसऱ्या माणसाचे व्हायब्रेशन ॲब्सॉर्ब करतो. मी पुन्हा सांगतोय, every action there is equal and opposite reaction. समोरचा माणूस चिडला, आपण अजून जास्त चिडतो. आपण कोणावर चिडलो तर तो माणूस अजून आपल्या जास्तवर चिडतो. बऱ्याच वेळा असं घडतं. म्हणजे प्रत्येक ॲक्शनला काहीतरी इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन आहे. मग घरामध्ये कसे व्हायब्रेशन तयार होतात, कशी एनर्जी तयार होते, ऑफिसमध्ये कशी व्हायब्रेशन तयार होतात, कशी एनर्जी तयार होते, याचा विचार आपण केला गेला पाहिजे. आणि काय व्हायब्रेशन आपण देतोय, काय एनर्जी आपण देतोय, काय एनर्जी आपण ॲब्सॉर्ब करतोय हे पण समजलं पाहिजे. एक साधं उदाहरण सांगतो. मंदिर आपण बघितलं, मंदिरामध्ये आपण नेहमी जातो, पण मंदिरामध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला छान वाटतं, व्हायब्रेशन छान वाटतात. का? कारण मंदिरामध्ये येणाऱ्या सगळ्या लोकांची एनर्जी, सगळ्या लोकांचे व्हायब्रेशन हे पॉझिटिव्ह असतात. त्यामुळे आपल्याला तिथं पॉझिटिव्ह एनर्जीचं फिलिंग येतं. तुम्ही मंदिरात जा, पॉझिटिव्ह एनर्जीचं फिलिंग येतं, मंदिरामध्ये शांतता जाणवते. मंदिरामध्ये जर आपण गेलो, आपल्याबरोबर कोणीतरी आहे किंवा दुसरा समोरचा माणूस मंदिरातून बाहेर येतोय आणि जाताना आपला धक्का लागला, कशी रिॲक्शन असते? ओ सॉरी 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 सॉरी. का? कारण तिथं सगळे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन असतात. पण हाच धक्का जर बाहेर लागला असता रोडवर तर ए दिसत नाही का, नीट चालता येत नाही का? पण मंदिरामध्ये सगळे व्हायब्रेशन तसे असतात, माणसं मंदिरामध्ये त्या भावनेने येतात, त्यामुळे ते सकारात्मक ऊर्जा मंदिरामध्ये असते, त्यामुळे आपल्याला तिथं छान वाटतं. आणि अशी जर काही धक्का लागला तर आपण म्हणतो सॉरी सॉरी, आपण तिथं समजून घेतो. कारण याचं एकमेव कारण मंदिरामध्ये असणारे सकारात्मक व्हायब्रेशन, सकारात्मक ऊर्जा.
सकारात्मक एनर्जी. मग विचार करा, जर मंदिरामध्ये येणाऱ्या प्रत्येक माणूस सकारात्मक ऊर्जा घेऊन येतोय आणि सकारात्मक ऊर्जा घेऊन त्याचा वावर करतोय आणि मंदिरातली सकारात्मक ऊर्जा जर ॲब्सॉर्ब करून सकारात्मक वातावरण जर तो तयार करू करू शकतो, तर माझा प्रश्न आहे मित्रांनो, आपल्या घरामध्ये मंदिरासारखं वातावरण तयार करता येणार नाही का? निश्चित करता येईल. फक्त घरामध्ये राहणाऱ्या सगळ्या माणसांनी व्हायब्रेशनचा विचार केला पाहिजे, एनर्जीचा विचार केला पाहिजे की आपण कशी एनर्जी देतोय, कशी एनर्जी ॲब्सॉर्ब करतोय, कसे व्हायब्रेशन देतोय, कसे व्हायब्रेशन ॲब्सॉर्ब करतोय. आणि याचा जर विचार केला तर आपलं घरसुद्धा एक मंदिर होईल. आणि अजून आतमध्ये आपण जाऊ, आपल्या शरीरसुद्धा आपलं घर आहे आणि आपल्या शरीरामध्ये सुद्धा आतमध्ये तसं वातावरण आपण निर्माण करू शकणार नाही का? करू शकतो, आपली एनर्जी आणि आपल्या व्हायब्रेशनवर काम केलं तर. आज एवढंच बोलतो. All the best. Thank you.